हॅलो मंडळी, Ruchkar Rasoi and vlogsमध्ये तुमचं स्वागत आहे. आज रताळ्याची मी तुम्हाला गुळातली गोड पापडी दाखवणार आहे. तर रताळ्याची गुळपापडी मी तुम्हाला दाखवते. आता आपण ह्या जी रताळी घेतलेली आहे ही अर्धा किलो घेतलेली आहे. त्याची आता हलकीशी मी साल काढून घेणार आहे, ती तुम्हाला दाखवते. आता सालं काढायची आहेत आपल्याला, पूर्णतः काढणार नाही आहेत, हलकीशी काढणार आहे हे अशा पद्धतीने. जिथे जास्ती काळं बिळं झाली असेल साल तर ती काढून घ्यायची. हे बघा, हे अशा गोष्टी असतात ना, तर तेवढं ते काढून घ्यायचं. अशा प्रकारे मी सगळ्या साली काढून घेणार आहे. हे बघा, हे असं असतं ना गाठी गाठी, तर ते काढून घ्यायचं. हे बघा, इथे असं आहे, गाठी आहेत, तर या काढून घ्यायच्या. आता आपण ह्याची साल काढलेली आहे. आता दोन्ही साईडची आपण टोकं काढून टाकायची आहेत. बघा, इकडनं एकदा काप काढायचं आणि हे वापरायचं नाही देठ ह्याचं. ह्याचंही बघा, हे देठ आहे, हे कापून घ्यायचं कडेचं, इकडनं पण हे दोन्ही घ्यायचं नाही. आणि आता ह्याचे गोल गोल काप करायचे, ते दाखवते. अशा पद्धतीने इतपत जाडीचं हे बघा, अजून दाखवते तुम्हाला. एकदम पातळ पण नाही आणि एकदम जाडे पण काप कापायचे नाही. हे बघा, इतपत जाडसर कापायचे. काप मी करून घेते गोल गोल. हे बघा, हे असे काप करून घेतले. अशा पद्धतीने काप करून घ्यायचे आहेत आपल्याला. तर सगळ्या रताळ्याचे मी करून घेते. हे अशा प्रकारे रताळीची कापं मी करून घेतलेली आहेत. आता पुढे काय करायचं ते पाहूया. आता मी कढई ठेवली, गॅस खा चालू केला आहे. आता ह्याच्यामध्ये तीन चमचे साजूक तूप घालते. तुम्ही वनस्पती जे तूप असेल तुमच्याकडे ते तुम्ही घालू शकता.
तूप घातलं की हे जे गुळपापडी ती अतिशय चविष्ट लागते आणि आपला गूळ पण चिटकत नाही. तर आपण हा जो गूळ आहे तो दोन वाटी मी गूळ घेतला आहे, मध्यम आकाराचे दोन मध्यम आकाराची वाटी आहे, ती दोन वाटी मी गूळ घेतलेला आहे. तो गूळ आपल्याला आता ह्याच्यात घालायचा आहे. गूळ वितळल्यानंतर आपल्याला रताळ्याची कापं घालायची. आता मी गूळ घालून घेते. हा वितळल्यानंतर आपल्याला रताळ्याची कापं घालायची. आता आपलं तुपात गूळ विरघळत चालला आहे. मी दोन वाटी गूळ घातला आहे, तुम्ही अडीच वाटी पण घालू शकता, जास्ती गोड हवं असेल तर. मी गुळाचे छोटे छोटे तुकडे करून घेतले, तुम्ही किसूनही घेऊ शकता, आणि लवकर विरघळेल. आता गूळ आपला पूर्णतः विरघळला आहे. हे बघा, एकही गुळाचा खडा राहिलेला नाही आहे. गॅस मी बारीक केला आहे. आता याच्यात रताळ्याची आपल्याला कापं घालायची आणि आता ही हलवून व्यवस्थित घ्यायची. त्याच्यामध्ये गॅस बारीक करायचा आहे. व्यवस्थित गुळाचा पाक सगळ्या कापांना लागला पाहिजे. चांगले हलवून घ्यायचे पाकामध्ये. आता ही कापं शिजण्यासाठी मी झाकण ठेवते दोन मिनटं. दोन मिनिटांनी हे झाकण काढून बघायचं. आता मी झाकण काढते. ते रताळ्याचं जे पाणी आहे ते सुटतं. आता बघा आपला पाक पातळ झालाय. रताळ्यामधलं जे पाणी आहे ते सुटलंय, त्याच्यामुळे पाक पातळ झालाय. पुन्हा आपण झाकणी ठेवायची आणि शिजवून घ्यायचे. पूर्णतः शिजवायचं नाही, पन्नास टक्के शिजवायचे. दोन तीन मिनटं ठेवायची. कापाचं म्हणजे एकदम मऊ कापं करायची नाही आहेत. दोन तीन मिनटं झाकण ठेवा आणि काढा, कारण ती क्रिस्पी कापं लागली पाहिजेत. अति शिजवली तर मग ते मऊ पडणार ती कापं. तसं नाही ठेवायचं, दोनच मिनटं झाकण ठेवायचं. एकच स्टीम दिलेली, एकदम स्टीम तुम्ही देऊ शकता, त्याच्यावरती स्टीम द्यायची नाही. आता आपण हे ढवळत ढवळतच हे पाणी कमी करायचं.
ह्या ह्याच्यामध्येच रताळीची कापं शिजून जातात, त्याच्यासाठी झाकण ठेवायचं नाही. दोन वाफा दिल्यावर दोन दोन मिनिटाच्या दोन वाफा द्यायच्या आणि पुन्हा झाकण नाही ठेवायचं. हे आता असं जे गुळाचा पाक सुटला पातळ झाला ह्याच्यातच हे शिजून जातं आणि मग शेवटी शेवटी ते आळत जातं, पा पाक घट्ट घट्ट होत जातो आणि मग ह्या फोडी क्रिस्पी तयार होतात, शिजतात पण आणि क्रिस्पी पण लागतात असं आहे. त्यामुळे वाफा अति देऊन मऊ करायचं नाही रताळ रताळ्याच्या फोडी. हे बघा आता पाक घट्ट होत आलाय, पूर्णतः आपल्याला घट्ट करायचा आहे. अतिशय सुंदर चव लागते. आता मी वेलची पावडर घालते याच्यावर. आता बघा गूळ कसा आटत चाललाय. गुळाच्या पाकाचं कोटिंग ह्या प कापांना लागतं आणि क्रिस्पी होतात. आता आपला हा पाक जवळजवळ सगळा आटलेला आहे. आता हा जो इतपत सैल राहतो की नाही बघा असा, तर पुन्हा तो गोळीबंद पाक आपला होऊ शकतो. त्यामुळे आता गॅस बंद करून टाकायचा, कारण जसजसा हा पाक थंड होईल हा घट्ट घट्ट होत अजून जाणार. तर हा इतपत जेव्हा तुमचा पाक होतो या पद्धतीने हे बघा, तेव्हा गॅस बंद करायचा आणि मग हा ॲटो जी आहे राहिलेली गरमी उष्णता त्याच्यामध्ये अजून हा घट्ट होणार, त्याच्यामुळे गॅस आधीच बंद करून घ्यायचा. पूर्ण आटवायचा नाही पाक, नाहीतर मग गोळी बंद पाक तयार होईल, कडक तयार होईल एकदम. तर तसं आपल्याला नको आहे, आपल्याला खाता यायला पाहिजे रताळ्याची काप. त्याच्यामुळे गॅस आधीच बंद करायचा आणि ह्या गरमीमध्ये पाक आटत जाईल आणि ते काप आपण खाऊ शकतो मग. नाहीतर अजून जर मी आटवलं हे तर पाकाचा दगड बनेल अक्षरशः. त्यामुळे आता मी बंद करते, म्हणजे गोळी गोळी तयार होईल गुळाच्या पाकाची, तर ते आपल्याला नको आहे. त्यामुळे आधीच गॅस बंद करायचा. आता जसजसा थंड होईल अजून हा पाक घट्ट होणार, आपल्याला गोळी बंद पाक नको आहे. हे बघा आता कसं घट्ट घट्ट होत चाललंय बघ.
ह्या स्टेजला आपण बंद करून टाकायचा गॅस. तर अशा प्रकारे तुम्हाला मी रताळ्याचे काप दाखवले. आता आपण हे सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊया. अशा प्रकारे तुम्हाला गोड रताळ्याचे काप करून दाखवले. त्याला दुसरा शब्द आहे रताळ्याची गुळ पापडी. तर मी दाखवल्याप्रमाणे तुम्ही ही करून बघा, अतिशय चविष्ट ही डिश लागते. आणि ही रताळ्याचे काप हे उपासाला चालतात, त्यामुळे उपासालाही तुम्ही ही हा पदार्थ करून खाऊ शकता. तर माझ्या रेसिपीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि कसे झाले त्याचे कॉमेंट्स करा. Thank you.